देश जी बाबासाहेबांनी या देशाला लोकशाही आणि प्रजासत्ताक अशा प्रकारचं एक नवीन संविधान दिलं, त्या संविधानाच्या नरडीचा घोट घेण्यासाठी ज्या संविधानिक तरतुदी होत्या त्या तरतुदी त्या धाब्यावर बसविल्या आणि एक प्रकारचं जात्यांध आणि धर्मांध सत्ता या देशात आली. आणि त्यांनी पहिले लक्ष केलं की मुसलमानांना होरपळून टाकायचं, दलितांना आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हालवरती सोडून द्यायचं आणि मानवी अधिकार हे कर्टेल करायचे. पत्रकार आणि ॲक्टिव्हिस्ट यांना UPA खाली घातलं गेलं आणि आजही ते लोक जेलमध्ये आहेत. तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहिती नाही. काल या महाराष्ट्र सरकारनं ह्या फडणवीसच्या गवेबाज बुद्धीनं परत एकदा पब्लिक सेफ्टी बिल महाराष्ट्राच्या विधिमंडळात आणलेला आहे आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना आणि राजकीय कार्यकर्त्यांना, पत्रकारांना कायमस्वरूपी जेलमध्ये टाकण्यासाठी हा कायदा उपयोगात येईल, त्याचा आपण धिक्कार केला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रात येत्या आता बीड जिल्हा तर फक्त तुमच्या समोर हा परिणाम होता. सत्काराला कुणीही येऊ नका, परत एकदा माझी विनंती आहे, सत्काराला कुणीही येऊ नका, परत पुन्हा तुम्हाला खास वेळ आहे. आणि या देशात आणि महाराष्ट्रात परत एकदा हे महाविकास आघाडीचं सरकार आणि डाव्यांचं सरकार या महाराष्ट्रात येईल. आणि या बीड जिल्ह्यामध्ये आज सांगतो, परत एकदा हे 4 आमदार जे आहेत ते चारीची चारी आमदार आणि 6व्या आमदारांना 6 जागांसाठी खडतर परिश्रम करण्याची परत एकदा आपण तयारी ठेवा एवढी विनंती करतो. आणि या सत्काराच्या निमित्तानं महाराष्ट्राचा कायापालट आणि महाराष्ट्रातली ही जी धर्मांध आणि जातीवादी सरकार आहे ते परत एकदा उठून टाकण्यासाठी आपण सज्ज व्हा आणि परत एकदा त्याच्यासाठी लढ्याच्या मैदानात या. आणि त्या लढ्याच्या मैदानात येत असताना या खासदारांनी या कार्यकर्त्यांना आणि या चळवळींना आपण पाहिलं पाहिजे आणि आपले सगळे जे फोन आहेत जे इलेक्शन नंतर बंद झालेले आहेत ते परत सुरू करावेत एवढी मी विनंती करतो आणि थांबतो. आणि इथून पुढे सुद्धा ज्यांना कुणाला बोलायचं आहे, ज्या पक्षाचे प्रतिनिधी बोलणार आहेत, अवघे 5 मिनिट आपण पाळा एवढी मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.